गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
हिवाळा ऋतुला सुरुवात झाली असून ऑक्टोबर महिना उलटायला आला तरी सुद्धा पावसाने थांबवण्याचं नाव घेतलेलं नाही. गेल्या 2 दिवसांपासून जामनेर तालुक्यात अवकाळी पावसाने थैमान घातलं असून मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. जामनेर बोदवड तालुक्यात अतिवृष्टी सदृश झालेल्या पावसामुळे शेतामध्ये कापून ठेवलेला मका पूर्णपणे भिजून शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. आधीच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानातून शेतकरी सावरत असताना आता पुन्हा नुकसानामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. थोडाफार उत्पन्न हातात येईल अशी आशा शेतकऱ्याला होती, मात्र अवकाळी पावसाने आशा देखील संपुष्टात आली असून संपूर्ण खरीप हंगाम शेतकऱ्याच्या हातून वाया गेला आहे.
माझे नाव सनी रमेश राठोड, राहणार शेवगा तांडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. या 2-4 दिवसामुळे अतिवृष्टी पावसामुळे माझ्या शेतातील पूर्ण मक्का पाण्याखाली आलेली आहे. तरी सरकारला एकच विनंती आहे, त्यांनी त्वरित पंचनामा करून मला नुकसान भरपाई द्यावी, ही माझी नम्र विनंती. कर बंद.